Hi guys, so आजचा आपला टॉपिक काय आहे की दोन हजार तेवीसच्या काउन्सिलिंगचं काय झालं, बी एम एसच्या शे शेवटच्या राऊंडचं काय झालेलं आहे. अद्याप कुठलेही अपडेट कोणी दिलेले नाही आहे. तर आज आपण ते शेवटचं डिक्लेअर करणं म्हणजे आपण पाहणार आहोत की काय डिसिजन झालेलं आहे. आणि सी टी सी टी म्हणजे पी सी बी आणि पी सी एमचे ॲडमिट कार्ड लवकरच येतील आणि एक्झाम पण अ, त्यांची डेट्स आलेले आहेत. आपण ओव्हरऑल आज सर्व डिस्कस करणार आहोत. ओके गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे गाईज, बी एम एस दोन हजार तेवीसच्या काउन्सिलिंगचं एक्झॅक्टली काय झालेलं आहे आणि त्यानंतर admit card P C M P C बीचे कधी येतील, आता आपण ते डिस्कस करणार आहोत. So guys, P C M P C बीचे ॲडमिट कार्ड लवकरच येतील, लवकरच रिलीज होतील दोन हजार चोवीसच्या एक्झामसाठी. ज्या विद्यार्थ्यांना फार्मसी करायची आहे अशा विद्यार्थ्यांना पी सी बी, अशा विद्यार्थ्यांचा पी सी बी ग्रुप आहे आणि पी सी एम इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि यांना एंट्रन्स एक्झाम म्हणून सी ई टीची एक्झाम द्यावी लागते. आणि मोस्टली जे विद्यार्थी नीटचे आहेत ते पी सी बीचा देखील फॉर्म भरतात आणि त्यांची देखील एक्झाम देतात. आणि इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना जे डबल ई ॲडव्हान्स वगैरे असेल इंजिनिअरिंगसाठी. ओके, आता आपण डिस्कस करू. ॲडमिट कार्ड लवकरच येतील गाईज, आले असतील तर मी लिंक तुम्हाला शेअर करेल, तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं ते. आणि त्यानंतर आपण आता पाहू की एक्झाम डेट्स काय आहेत त्यांच्या, कारण की एक्झाम डेट आहे ना एक्सटेंड झाल्या होत्या, सात दिवसांनी पुढे ढकलण्यात आल्या होत्या. ओके, लास्ट व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं असेल तरी मी परत एकदा सांगतो तुम्हाला. Okay, so guys, P C बीची एक्झाम डेट्स काय आहेत. एप्रिलमध्ये पी सी बीची एक्झाम होणार आहे. एस किती एप्रिलमध्ये पी सी बीची एक्झाम होणार आहे, म्हणजेच फार्मसी ज्या विद्यार्थ्यांना करायची आहे किंवा ॲग्रिकल्चर करायचं आहे अशा विद्यार्थ्यांची एक्झाम एप्रिलमध्ये होणार आहे. कोणत्या कोणत्या डेट्स दिलेल्या आहेत? बावीस, तेवीस, चोवीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या डेट्समध्ये कधीही तुमचा पेपर होऊ शकतो, कधीही तुमचा पेपर होऊ शकतो. लवकरच ह्यांचे देखील ॲडमिट कार्ड येतील. ओके, आले आले असतील तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, या डेट्समध्ये पी सी बीची एक्झाम होणार आहे. ओके, त्यानंतर त्यानंतर कोणता आहे? P C M. P C एमची exam dates काय आहेत? पी सी एमची एक्झाम डेट्स काय आहेत? पी सी एमची एक्झाम आहे ना मे मध्ये गेलेली आहे, मे मध्ये. आता या ठिकाणी मे मध्ये कोणत्या कोणत्या तारखेला तुमच्या एक्झाम आहेत, ज्या त्या तारीखनुसार विद्यार्थ्यांचे त्या त्या पेपर त्या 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 ठिकाणी नंबर येतील, तर त्या ठिकाणी तुम्हाला पेपर जाऊन द्यायचा आहे. ओके, दोन, तीन, चार, पाच, नऊ, दहा, अकरा, पंधरा, सोळा हा पी सी एम ग्रुप आहे, त्यामुळे या ठिकाणी पाच तारीख दिलेली आहे. पाच तारखेला नीटची एक्झाम आहे, पण पी सी एमच्या विद्यार्थ्यांना त्यांची गरज नाही आहे, कारण की मॅथ ग्रुप आहे त्यांचा, त्यामुळे पाच तारीख पी सी एमच्या विद्यार्थ्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. आलं लक्षात? म्हणजेच दोन मे ते सोळा एप्रिलच्या दरम्यान पी सी एमची देखील एक्झाम होऊन जाईल आणि साधारणतः एक पंधरा ते वीस दिवसांच्या गॅपनंतर पी सी एम पी सी बीच्या विद्यार्थ्यांची काउन्सिलिंग सुरू होईल दोन हजार चोवीससाठी, pharmacy, agriculture as well as इंजिनिअरिंगसाठी. Okay, ठीक आहे गाईज. त्यानंतर आता सर्वांना माहीत आहे की रत्नदीप कॉलेजचा थोडासा मॅटर झालेला आहे, तुम्ही यूट्यूबला देखील पाहिला असेल. तर गाईज पुढचा टॉपिक काय आहे, रत्नदीप कॉलेज जामखेड ते क्लोज झालेलं आहे, ते बंद झालेले आहे, कॉलेज बंद झालेलं आहे. कारण की या ठिकाणी थोडासा मॅटर झाला होता, यूट्यूबला तुम्ही सर्च करू शकता रत्नदीप कॉलेज टाकून, तर थोडासा मॅटर झाला होता, त्यामुळे आहे ना हे कॉलेज आता रद्द झालेलं आहे. पण या ठिकाणचे शंभर विद्यार्थी आहेत, किती शंभर विद्यार्थी आहेत, त्यांचं काय होणार, त्यांची प्रोसेस काय आहे, ट्रान्सफरची प्रोसेस काय आहे, ट्रान्सफर होईल का, हे सर्व आपण आता पाहू. कारण की मोस्ट ऑफ विद्यार्थी नाशिकमध्ये सांगण्यात आलं होतं की लवकरच त्यांचे ट्रान्सफर होऊ शकते लवकरच. जे रिमेनिंग सीट्स राहिल्या होत्या ना दोन हजार तेवीसच्या काउंटिंगला तीनशे साडेतीनशे, यामध्ये शंभर विद्यार्थी ॲडजस्ट करू शकतात, ट्रान्सफर करू शकतात. पण ट्रान्सफर करण्यासाठी देखील काही प्रॉब्लेम येत आहेत गाईज. आता त्या कोणत्या कोणत्या प्रॉब्लेम आहेत आता आपण ते डिस्कस करू. रत्नदीपच्या जे विद्यार्थी रत्नदीपला होते त्यांचे ॲडमिशन थोडेसे प्रॉब्लेममध्ये आलेले आहेत, त्यामुळे जे विद्यार्थी रत्नदीपला आहेत जर काय अडचण वगैरे असेल तुम्ही मला शंभर टक्के कॉल करून विचारू शकता. ओके, सो काही पहिली प्रॉब्लेम, आता ट्रान्सफर ट्रान्सफर लवकरच होईल, त्यांचे ट्रान्सफर होणारच आहे, काही प्रॉ हे इश्यू नाही आहे तुम्हाला, फक्त एवढंच की थोडासा वेट लागेल, थोडासा वेळ लागेल. पण काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम येणार कसं आहे माहिती आहे का, ट्रान्सफर जर होत असेल विद्यार्थ्याचे, कारण की कॉलेज बंद झालेलं आहे, त्यामुळे कॉलेजच्या चुकीमुळे विद्यार्थ्यांचा लॉस होत आहे. तर ट्रान्सफर जर होत आहे तर ट्रान्सफर होत असेल तर त्यांना फक्त एकच प्रॉब्लेम आहे, म्हणजे तीन चार प्रॉब्लेम येत आहेत, आपण ते डिस्कस करू कोणत्या प्रॉब्लेम्स येत आहेत. ओके, सो गाईज पहिल्यांदा आहे ना कॉलेजची फीस. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कॉलेजची फीस भरलेली आहे ती त्या कॉलेजला भरलेली आहे. आता सपोज त्यांना ट्रान्सफर जर भेटलं तर त्यांना नव्याने कॉलेजची फीस भरावी लागेल का मग तिकडचे ट्रान्सफर होतील, हा एक मुद्दा. ओके, त्यानंतर हॉस्टेल मेसची fees, hostel mess same as it is, fees सारखेच. हॉस्टेल मेस तिकडचं केलेलं आहे, त्यांनी डिपॉझिट देखील दिलेलं आहे. आता ते डिपॉझिट त्यांना वापस कधी भेटेल, कॉलेजची फीस कधी भेटेल त्यांना, त्यांना जर ट्रान्सफर झालं तर दुसऱ्या कॉलेजमध्ये त्यांना फ्रेशली फीस भरावी लागेल का, हा एक मुद्दा. त्यानंतर किती स्टुडंट आहेत, शंभर सीट्स आहेत, शंभर सीट्स अरेंज करायचे, शंभर सीट्स अरेंज करायचे. आता होतील का, कशी प्रोसेस होईल, रद्द तर होणार नाही, आताच क्लिअर करतो. रत्नदीपच्या ज्या रत्नदीपला जे कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे, त्यांना टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, तुम्हाला ॲडमिशन भेटेल, फक्त एवढंच की थोडंसं लेट होईल, डिले डिले होईल डिले होईल प्रॉब्लेम एवढाच आहे. कारण की हे प्रॉ हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईपर्यंत तुम्हाला ॲडमिशनची प्रोसेस पुढची होणार नाही, आताच क्लिअर करतो. ओके, आलं लक्षात तुम्हाला? जे जे विद्यार्थी रत्नदीपला आहेत आता त्यांना ॲडमिशन म्हणजे काय पुढची प्रोसेस कशी अपडेट असतील वगैरे तर तुम्ही मला मेसेज करू शकता बरं का. आता सध्या नाशिकच्या एरियामध्ये घाटामध्ये इश्यू असेल, इश्यू येतो नेटवर्कचा, कधी कधी नेट पूर्णतः डाऊन डाऊन होतं, त्यामुळे हा व्हिडिओ देखील मी लेट टाकत आहे.
आलं लक्षात? तर काय प्रॉब्लेम वगैरे असेल तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला स्वतःहून कॉल करेन. आणि जर नंबर लागला, बोलणं झालं तर तुम्ही मला बोलू शकता. ओके ओके गाईज, तर ट्रान्सफर प्रोसेस लवकरच सुरू होईल. आताच क्लिअर करतो तुम्हाला. रत्नदीपचे जे विद्यार्थ्यांना दुसऱ्या कॉलेजमध्ये ट्रान्सफर करतील ते आता ट्रान्सफरची प्रोसेस लवकरच सुरू होईल. नाशिकमध्ये प्रोसेस सुरू आहे, मीटिंग सुरू आहेत, नाशिक असोसिएशनमध्ये प्रोसेस सुरू आहे, लवकरच आपली प्रोसेस सुरू होऊ शकते लवकरच. ओके, आता मेन इम्पॉर्टंट आता मेन इम्पॉर्टंट काय आहे, बी एम एसच्या लास्ट राऊंडचे काय झाले, बी एम एसच्या लास्ट राऊंडचे काय झाले. खूप विद्यार्थी मला मेसेज करतात, पुन्हा कमेंट्समध्ये देखील लास्ट निगेटिव्ह कमेंट केलेले आहेत, त्याच्यामुळं आता मी क्लिअरली सांगतो तुम्हाला की प्रॉब्लेम काय झालेला आहे. Okay, so guys, first of all round झाला. राऊंड कसं आहे माहिती आहे का, राऊंड हा मीडियममध्ये झालेला आहे. मीडियममध्ये म्हणजे फक्त मॅनेजमेंटच्या सीट त्यांनी कॉलेजनं भरून घेतलेल्या आहेत. शेवटचा जो रिझल्ट लागला ना कोर्टाचा, त्यानंतर कॉलेजने स्वतःच्या जागा भरून घेतलेल्या आहेत. आताच क्लिअर करतो तुम्हाला, राऊंड होईल याची अपेक्षा करू नका, पूर्णतः राऊंड रद्द म्हणजे राऊंड होणार नाही आता. आणि दोन हजार तेवीसची काउन्सिलिंग देखील संपलेली आहे, पण ऑफिशियली लवकरच तुम्हाला नेक्स्ट वीकमध्ये समजेल की काउन्सिलिंग सब सर्वतः संपलेली आहे. फक्त एवढंच की ज्या ज्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन झालेले आहे ते त्यांचे दोन पद्धतीने ॲडमिशन झालेले आहेत आता, कारण की शेवटचे मॅनेजमेंटचे जे ॲडमिशन झालेले आहेत ना ते काउन्सिलर, एजंट किंवा कॉलेजच्या ओळखीनुसार, आपल्या रिलेटिव्हच्या ओळखीनुसार झालेले आहेत. आताचे ॲडमिशन लिगलीच लिगलीच झालेले आहेत, त्याच्यात काही इश्यू नाही आहे. कारण की काही जणांनी कसे ॲडमिशन घेतले मी तुम्हाला ते प्रो दोन पद्धतीने ॲडमिशन त्यांचे झालेले आहेत आणि विद्यार्थ्यांना देखील त्याचा फाय त्याचा लॉस नाही आहे आणि विद्यार्थी देखील अप्रूव्हल आहे, त्याच्यामुळे त्यांना प्रॉब्लेम नाही आहे, कारण की विद्यार्थ्यांनी स्वतःच ॲडमिशन घेतलेले आहे. काय रिस्क वगैरे असेल तर ते त्यांच्या रिस्कवरती त्यांनी ॲडमिशन घेतलेले आहे. काय प्रॉब्लेम झाला तर त्यांनी पुढे फेस करतील. Okay, so guys, first first काय आहे, कोर्टच्या परमिशननुसार नोव्हेंबरची आपली शेवटची, नोव्हेंबरला आपला शेवटचा राऊंड झाला, तीस नोव्हेंबरच्या अगोदर आपला शेवटचा राऊंड झाला. पुढचा टॉपिक काय आहे आपला, कोर्टच्या कोर्टच्या परमिशननुसार ॲडमिशन काही विद्यार्थ्यांनी घेतलेले आहेत. कशा through, agent through, counsellor through आणि कॉलेजच्या आपल्या ओळखीनुसार त्यांनी ॲडमिशन हे घेतलेले आहेत कोर्टच्या, कारण की तीस नोव्हेंबरच्या बॅचमध्ये त्यांनी कोर्ट थ्रू परमिशन घेतलेली आहे. या विद्यार्थ्याचं ॲडमिशन नोव्हेंबरच्याच काउन्सिलिंगला झालेले आहे, त्यांनी असं दाखवलेले आहेत पेपर्समध्ये, डॉक्युमेंट्स देखील दाखवलेले आहेत. आणि काही विद्यार्थ्यांचे ॲडमिशन कोर्टच्या परमिशननुसार झालेले आहेत लीगली, किती तीस नोव्हेंबरच्या अगोदर त्यांना टाकण्यात आलेले आहे. आणि दुसरा वे काय आहे, दुसरा वे जून जुलैच्या बॅचमध्ये काही कॉलेजला त्यांच्या त्यांच्या जागा भरायच्या होत्या, त्यामुळे त्यांनी ते भरून घेतलेले आहेत. काय कशा पद्धतीने भरून घेतले आहेत त्यांनी त्या जागा जून जुलैच्या बॅचमध्ये, कारण की विद्यार्थ्यांना त्यांनी अगोदरच सांगितलेले आहे की तुम्हाला जून जुलैच्या बॅचमध्ये ॲड करण्यात येईल, जर तुम्ही ॲग्री असाल तर ॲडमिशन घ्या, अदरवाईज स्किप करा किंवा नीटची एक्झाम द्या.
त्यामुळे काही विद्यार्थ्यांनी जून जुलैच्या बॅचसाठी देखील ॲडमिशन घेतलेले आहे. फक्त एवढंच की त्यांना पॅकेज एक साधारणतः पंचवीस पंचवीस प्लस भेटलेले आहे, पंचवीस ते तीसच्या त्यांना पॅकेज भेटलेले आहे. कारण की पुढच्या वर्षी सगळ्या सर्वांना माहीत आहे एक साधारणतः एक पंचवीस ते सव्वीस लाखापर्यंत रजिस्ट्रेशन झालेले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना खूप टेन्शन आलेलं आहे, कारण की पुढच्या वर्षी पण तुम्हाला मॅनेजमेंटला ॲडमिशन करायचं असेल तर यावर्षी केलेलं काय चुकीचं आहे, कारण की पुढच्या वर्षी दहा टक्के फीस तुम्हाला एक्स्ट्रा पे करावी लागेल, कारण की आता तिप्पट फीसनुसार तुम्ही ॲडमिशन घेतलेलं आहे. इन केस जर कॉलेजनं कोर्टा थ्रू चारपट फीस घेतली तुमच्याकडून, चारपट फीस केली, दोन हजार चोवीस आहे, काही सांगू शकत नाही मी, आताच क्लिअर करतो, मी फक्त जस्ट तुम्हाला इन्फॉर्मेशन देऊ शकतो. दोन हजार चोवीसची काउन्सिलिंगला चारपट फीस जर घेतली तुमच्याकडून तर तुम्हाला एक्स्ट्रा पे करावं लागतील एक ते दोन लाख साधारणतः फीसनुसार, दोन लाख असतील, अडीच लाख असतील, एक लाख नव्वद हजार असतील. आलं लक्षात? ओके, सर्व समजलं. आजचा टॉपिक काय होता आपल्याला सर्व मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप डिस्कस केलेला आहे. आणि आता दोन हजार तेवीस चोवीसच्या काउन्सिलिंगसाठी आपले लवकरच ॲडमिशन सुरू करतो मी. तर ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग करायचे आहे त्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेऊन तुम्ही काउन्सिलिंग करू शकता. काउन्सिलिंगची फीस जास्त नाही आहे. तुम्ही सर्व अदर स्टेटची, महाराष्ट्राची, P C M, P C B जे काय असेल एकाच फीसमध्ये तुम्ही आपल्याकडे काउन्सिलिंग करू शकतात. मी लवकरच तुम्हाला आपल्या ऑफिसचा ॲड्रेस सेंड करेल. काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करू शकता. कारण की एक साधारणतः मंथ एंडपर्यंत, एप्रिलच्या मंथ एंडपर्यंत मी थोडंसं मॅनेजमेंटच्या ॲडमिशनमध्ये बिझी राहील. तर नेटवर्कचा थोडासा इश्यू आहे नाशिकच्या घाटामध्ये, सगळ्यांना माहीतच आहे, कारण की नेटवर्क येते जाते. तर काय अडचण वगैरे असेल मला मेसेज करा किंवा कॉल करा. कॉल लागला तर, नाहीतर नंबर बंद आला असेल तर तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला लवकरच रिप्लाय देईल. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.